C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises Chikhli, the Chikhli urban cooperative bank limited मुख्य शाखा Chikhli.
एक अतूट नाते विश्वासाचे, Adarsh urban cooperative credit society, Chikhli.
राज्यात कोरोनाच्या नवीन व्हेरियंटच्या अनुषंगाने सर्व लागले कामाला, तर दुसरीकडे मात्र बुलढाण्यात राखीव कोविड रुग्णालयात दारूच्या पार्ट्या, पत्ते, सिगारेटचे पाकिट, आरोग्य विभागाचा गलथान कारभार चव्हाट्यावर. राज्यात कोरोनाचा नवीन व्हेरियंट येण्याची भीती वर्तवण्यात येत असल्याने इतर जिल्ह्यात कोरोनाला थोपण्यासाठी विविध उपाययोजना राबवत आहेत. मात्र बुलढाण्यात कोरोना रुग्णांसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या शंभर बेडच्या रुग्णालयात पूर्णतः विदारक परिस्थिती पाहायला मिळत आहे. या ठिकाणी खुलेआम दारूच्या ओल्या पार्ट्या केल्या जात आहेत. सिगारेटची पाकिटे, पत्ते हे सर्व धक्कादायक चित्र C C N न्यूजच्या कॅमेऱ्यात आले आहे. तर याला जबाबदार असणाऱ्या डॉक्टरवर कारवाई करण्याची मागणी मनसेने केली आहे. C C N news editor in chief Gopal Tupkar, Buldhana.
कोविडसारखा व्हेरियंट महाराष्ट्रामध्ये येण्याची दाट शक्यता आहे. त्यासाठी प्रशासन आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये सज्ज झाले आहेत. buldana जिल्हा सामान्य रुग्णालय देखील त्यांनी सांगितले आहे की आम्ही शंभर बेडची या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे, परंतु त्या ठिकाणी व्यवस्था करत असताना त्या ठिकाणी कुठलीही उपाययोजना त्या त्यांनी केली नाही. तहान लागल्याच्या नंतर विहीर खणणार आहे का, तसं प्रकारे या ठिकाणी पूर्ण गाद्या नाही या ठिकाणी आणि पूर्ण नंगानाच या हॉस्पिटलमध्ये चालत आहे. या ठिकाणी दारूच्या बाटल्या दिसत दिसत आहे. या ठिकाणी पार्ट्या केल्या जातात, सिगरेटचं पाकिट, दारूच्या बॉटला या ठिकाणी रिकाम्या दिसत आहे. पूर्ण हा ज्याच्याकडे जी जबाबदारी असेल या हॉस्पिटलची त्यांना ते नीटपणे जो जोपासली पाहिजे होती. त्याच्यावर या ठिकाणी निलंबनाची कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून लोकांच्या जीवाशी खेळण्याचं काम या ठिकाणी होत आहे असंच या ठिकाणी दिसतंय. लवकरात लवकर त्याच्यावर निलंबनाची कारवाई झाली पाहिजे अशी.
Chikhli cable नेटवर्कच्या G T P L box C C N news पाहण्यासाठी चॅनल नंबर बहात्तर पहा. तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.